नमस्कार मैत्रिणींनो, आज Aaswad A Good Taste मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वांनी लाईक केलेली आणि दोन लाख व्ह्यूज असलेली आज आपल्याला रेसिपी पाहिजे आहे पाहिजे आहे म्हणजेच पट्टी पापड तांदळाचे. तर पाहू शकतात पट्टी पापड तांदळाचे आज आपण पाहणार आहोत, पण वेगळी नवीन सुधारित टिप्स वापरून पाहणार आहोत. पाहू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. आणि ही नवीन कोणची पद्धत आहे त्याची आज आपल्याला रेसिपी पाहायची आहे. पाहू शकता किती भन्नाट असे फुललेले आहेत आणि किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर वेळ न घालवता अशा भन्नाट रेसिपीला आणि सर्वांच्या आवडत्या रेसिपीला सुरुवात करूया. रेशनचे तांदूळ आहेत, पाहू शकता तांदूळ आहेत. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ अवेलेबल नसेल तर कोणत्याही तुम्ही मार्केटमधला पण जुना तांदूळ असलेला घ्या, जेणेकरून आपले पापड मस्त फुलतील आणि खुसखुशीत होतील. एक किलोच आपल्याला ॲक्युरेट माप घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला पाण्याचा यूज करता येतो व्यवस्थित. आता हे मी तांदूळ मार्केटमधून आणलेले आहेत. आता दोन पाण्याने मी प्रथम स्वच्छ धुणार आहे. एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात हे माप मी ओतते आहे. अगोदर मी तांदूळ पाकडून घेतलेला आहे. आता मी फक्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा प्रकारे चोळून आपल्याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचा फुफुटा गहाण वगैरे निघून जाईल आणि पांढरे शुभ्र आपले स्वच्छ असे पापड होतील. आणि उद्योगधंद्याला क्वालिटी अतिशय महत्त्वाची आहे आणि दिसायलाही आकर्षकपणा महत्त्वाचा आहे. बिझनेस करायचा म्हणलं की क्वालिटी तर आपल्याला नंबर वन लागतेच. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित आणि स्वच्छता बाळगायची आहे आणि क्वालिटी ही नंबर वन काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी चाळणीत तांदूळ सुकायला ठेवणार आहे दहा पंधरा मिनिट. प्रकारे दहा पंधरा मिनटं पाणी नितकळू द्यायचं आहे. आता कॉटनच्या कपड्यावर आपल्याला सुकवायला तांदूळ घालायचे आहे. कॉटनच्या ओढणीवर मी तांदूळ सुकू घातले आहे. पाहू शकता असे दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला सुकवू द्यायचे आहे तांदूळ. पंधरा ते वीस मिनिटात आपले पूर्ण तांदूळ सुकलेले आहेत. पाहू शकता पूर्ण कोरडे झालेले आहेत, हाताला चिटकत नाहीत. आता मी छोट्या गिरणीहून दळून आणते किंवा तुम्ही मिक्सरवरही दळून घेऊ शकता. छोट्या गिरणीहून अतिशय बारीक असं मी दळून आणलेलं आहे, पाहू शकता. आता हे केव्हाही छोट्या गिरणीहून दळून आणल्यानंतर आपल्याला चाळून पीठ घ्यायचं आहे. एक किलोच मी दळून आणलेलं आहे. अशा प्रकारे अगदी मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेत आहे. केव्हाही चाळूनच पीठ घ्यायचं आहे.
पाहू शकता अशा प्रकारे इतर सामग्री दळलेली घाण दिसत आहे. प्रथम मी पूर्ण पीठ चाळून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण पीठ चाळून घेतलेलं आहे. गिरणीतली इतर दळण केलेली घाण दिसत आहे. पाहू शकता हे सामग्री आपल्याला टाकून द्यायची आहे. हे पीठ आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे काही अवेलेबल भांडं आहे त्याच्याने तुम्ही मोजू शकता. जर माप मेजरमेंट ॲक्युरेट असेल ना तर आपले पापड मस्त होतात, चुकणार नाहीत, बिघडणार नाहीत. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे. ह्या पातेल्याचं मेजरमेंट मी करणार आहे. एक किलोचे आपल्याला पापड करायचे आहे. ॲक्युरेट एक किलो पीठ माझं हे पातेलं भरलेलं आहे. पीठ मोजण्याचं काम झालेलं आहे. आता मी ह्या प्लेटमध्ये हे पीठ घालत आहे आणि ही पातेलं रिकामं करत आहे, कारण आपल्याला ह्या पातेल्यानं आता पिठाच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे, त्यासाठी रिकामं केलेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे. एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आपल्याला चिखाटण्यासाठी आणि ज्या पातेल्यानं आपण पीठ घेतलं आहे त्या पातेल्यानंच पाणी मी एक पातेलं भरून घेतलेलं आहे. पाहू शकता एक पातेलं, आता अर्ध पातेलं घालणार आहे. कंप्लीट अर्ध पातेलं घेतलेलं आहे. माप अगदी आपल्याला ॲक्युरेट घ्यायचं आहे मैत्रिणींनो, ह्याच्यात गलती करायची नाही. घेतलेले आहे. सपाट तीन चमचे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. एक सपाट आहे, दोन आणि तीन, तीन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. आणि ह्याच चमच्याने आता आपल्याला फुल सोडा म्हणजे पापडखार बी तीन चमचे घ्यायचा आहे. पापडखार हा असा असतो. आता तोही आपल्याला थोडेसे खडे असतात ते बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि तेही आपल्याला तीन चमचे घ्यायचे आहेत. कोणत्याही किराणा दुकानात सहज पापडखार फुल सोडा अवेलेबल असतो, तोही आपल्याला तीन चमचे घ्यायचा आहे. एक सपाट चमचा, एक, दोन आणि तीन, दोन्ही समप्रमाणात घेतला आहे. टाकणखार हा मार्केटमध्ये नवीन आलेला आहे. या टाकणखारमुळे पापड अतिशय खुसखुशीत होतात. आता आमच्या महिला बचत गटात ह्या पापडखारचा उपयोग करून जास्तीत जास्त पापड खुसखुशीत आणि क्वालिटी उत्तम जायला लागली, त्यामुळे प्रोडक्टही भरपूर जायला लागल्यात ह्याचा उपयोग करून. म्हणून मी ही नवीन रेसिपी ह्या वर्षी टाकत आहे पा टाकणखार यूज करून. तर टाकणखार आपल्याला जास्त घ्यायचा नाही, फक्त एवढा घ्यायचा आहे. पाहू शकता एक किलोसाठी मी केवढा घेतला आहे, फक्त एवढा घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे तीन चमचे फुल सोडा, तीन चमचे साधं मीठ आणि टाकण खार, जेणेकरून मस्त खुसखुशीत आणि क्रिप्सी आपले पट्टी पापड होतात. केल्यामुळे जास्तीत जास्त आमचा खप वाढलेला आहे महिला बचत गटाचा, ह्या उद्योगाचा. आता हे तिन्ही सामग्री मी ह्या पाण्यात घालत आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. बाकी आता आपल्याला ह्याच्यात कोणतीच सामग्री घालायची नाही. पट्टी पापडची मिशन आहे, अगदी शेवयाच्या मिशनसारखी आहे. ही कोणत्याही भांड्याच्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाते. सातशे रुपये आजची किंमत आहे ह्या वर्षीची. पाहू शकता, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप कमेंट्स आल्या मला, कमीत कमी एक दीड हजार कमेंट्स आले मॅ की ताई ही मिशन कुठे भेटते, तर भांड्याच्या दुकानात भेटते. पाहू शकता अशा प्रकारची पितळी असते आणि ही पितळीच्या सहाय्याने आपण पट्टी पापड करू शकतो. आणि अशा प्रकारे आतला रॉड असतो, पीठ इथून घालायचा आहे, रॉड असा घालायचा आहे आणि पितळी अशी लावायची आहे. अगदी शेवयाच्या मिशनसारखी फॉर्म्युला आहे हा. पाहू शकता, जर तुमच्याकडं शेवयाची मिशन असेल तर तुम्ही ही पितळी फक्त लोहाराकडून किंवा कोणत्याही लोखंडाचे कारागीर असतील त्यांच्याकडून ह्या साईजची तुम्ही पितळी तयार करून शेवयाच्या मिशनला पट्टी पापडची मिशन ही यूज करू शकता तुम्ही. फक्त वीस ते पंचवीस रुपये घेतात ही पितळी तयार कराय लोहार. आणि अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायची आहे. कोणत्याही भांड्याच्या दुकानात सहज अवेलेबल आहे पट्टी पापड मिशन. सध्या उन्हाळ्यात भरपूर ह्याला मार्केटिंग आहे. रेड कलरमध्ये मिळते, ग्रीन कलरमध्ये मिळते आणि सिल्वर कलरमध्ये भेटते. तिन्ही कलरमध्ये ही मिशन अवेलेबल आहे. याची प्राईस सातशेपर्यंत आजचं मार्केटिंग रेट आहे. आतापर्यंत आपण तेलाचा उपयोग केला नाही, पण आता मी लाटण्याला थोडंसं तेल लावत आहे, कारण आपल्याला चीक थोडासा हटून घ्यायचा आहे आणि ती चीक चिटकू नये म्हणून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तेल लावून घेत आहे, अगदी दोन चार थेंब. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. अगदी हळूहळू मी पीठ सोडत आहे आणि बेलण्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एका हाताने पीठ सोडायचं आहे, एका हाताने फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे गरगर गरगर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं पाहू शकता हळूहळू करत मी पूर्ण सारण एक किलोचं घातलेलं आहे. मस्त असं फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जर एकट्याला होत नसेल तर तुम्ही घरातल्या आणखीन कोणाला तरी पातेलं धरून असं फिरवायला लावायचं आहे. मस्त असं गोल गोल फिरवायचं आहे. पूर्ण पा पाणी एकरूप झालं पाहिजे ह्या सारणला. गोल मस्त फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त पीठ खालीवरी करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ आपलं ओलसर झालं पाहिजे. पहा शिरा जसा झाला आहे तसं पीठ आपलं एकदम फुललं आहे. टाकल्या टाकल्यात मस्त असं खालीपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी बेलण्याने, तुम्हाला बेलण्याने होत असेल बेलण्याने किंवा चाटून करू शकता तुम्ही. कंप्लीट ह्या प्रोसेसला तुम्हाला पाच मिनिट लागतील. माहिती अशा प्रकारे मस्त असं दोन ते तीन मिनटं झाले आहेत. मस्त असं मी फेटून घेतलेलं आहे. थोडंसं मी म मदतीला माझ्या मुलाला घेतलेलं आहे. मी धरलेलं आहे, त्यानं फेटत आहे. तुम्ही एकट्यालाही करू शकता. अशा प्रकारे आता फेटून झालेलं आहे कंप्लीट. ह्या प्रोसेसला मला पाच मिनटं लागलेले आहेत. आता मी उल बेलण्याचं पीठ काढते. पीठ आपलं फेटून झालेलं आहे. आता बेलण्याचं मी उलटण्याने अशा प्रकारे सारण काढत आहे, कारण बेलणं हे गरम आहे. आणि आता आपल्याला अशाच कंडिशनमध्ये कंप्लीट वीस ते पंचवीस मिनटं हे ठेवायचं आहे पीठ, पण अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे आणि वरती जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून हवा जाणार नाही. तर पाहू शकता प्रोसेस मी कशी केलेली आहे. पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यावर प्लेट ठेवलेली आहे आणि वरती खलबत्ता ठेवलेला आहे, जेणेकरून हवा जाणार नाही, पीठ पूर्ण वाफरलं जाईल. अशाच कंडिशनमध्ये आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचं आहे. दोनदा सारण खालीवरी करायचे आहे. आता दहा मिनटं झालेले आहेत. आता मी एकदा सारण खालीवरी करून घेते. पाहू शकता मस्त असं प्लेटला आत्ताच घाम आलेला आहे. आता मी बेलण्याने थोडंसं सारण खालीवरी करून घेते, जेणेकरून खालचा भाग वरी होईल आणि वरचा भाग खाली होईल आणि मस्त असं सारण आपलं वाफरलं जाईल. आपलं पाण्याचं मेजरमेंट ॲक्युरेट आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. दहा मिनटं झालेले आहेत, वीस मिनटं राहिलेले आहेत. एकंदर मी अर्धा तास अशाच कंडिशनमध्ये ठेवणार आहे. पाहू शकता खालीवरी केलेलं आहे सारण, एकदम कुठेही पीठ दिसत नाही, कलर चेंज दिसत आहे पिठाचा. आता आणखीन आपण दहा मिनिटांनी पीठ खालीवरी करून घेऊया.
त्याच कंडिशनमध्ये अगदी हवाबंद झाकून ठेवायचं आहे. पातेलं जर बुडात पातळ असेल मैत्रिणींनो तर मी पाहू शकता तुम्ही की मी तवा ठेवलेला आहे, वरती पातेलं ठेवलेलं आहे आणि जाडसर सारण ठेवलेलं आहे वरी खलबत्ता, जेणेकरून हवा जाणार नाही आणि आपलं पीठही करपणार नाही. लोखंडी तवा खाली ठेवायचा आहे, नंतर पातेलं ठेवायचं आहे. अशा कंडिशनमध्ये आपल्याला कंप्लीट अर्धा तास हे पीठ आपल्याला अर्धा तास शिजवायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेले आहेत, आणखीन पंधरा मिनटं राहिले आहेत. पंचवीस ते तीस मिनटं झालेले आहेत. पाहू शकता मस्त असं ताटाला किती वाफ आलेली आहे. पहा मस्त असं पीठ वाफरलेलं आहे, कलरही चेंज दिसत आहे पिठाचा, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. एकदम मस्त फुललेलं आहे आपलं पीठ. आता किती मस्त पीठ झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि प्लेट झाकून पाच मिनिटं ठेवते. प्लेट घेतलेली आहे. हे सारण थोडं थोडं करून आता आपल्याला ह्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण एकत्र आपल्याला करता येईल. अशा प्रकारे मी आता अगदी थोडं थोडं सारण घेत आहे काढून. प्रथम उलथन्याच्या साहाय्याने, भातवाडीच्या साहाय्याने तुम्ही घेऊ शकता. निम्म सारण प्लेटमध्ये काढलेलं आहे. एक तांब्या घेतलेला आहे, पाहू शकता. ह्या तांब्याला आतापर्यंत आपण तेल लावलं नव्हतं, पण थोडंसं तेल लावायचं आहे. तेल का लावायचं तर ह्या तांब्याला हे पीठ चिटकणार नाही. आणि अशा प्रकारे पूर्ण पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या कॅरी बॅगमध्येही करू शकता आणि असंही करू शकता. तुम्हाला जी प्रोसेस योग्य वाटते किंवा सोपी वाटते ती तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारे प्रकारे आपल्याला तांब्याच्या साहाय्याने पीठ कमीत कमी दोन ते तीन मिनटं करायचं आहे. मस्त असं पाहू शकता, एकदम मस्त असं पीठ झालेलं आहे, फाईन असं पीठ. पहा पहा किती सुंदर पीठ झालेलं आहे मैत्रिणींनो, खूपच सुंदर झालेलं आहे पीठ, किती एक जीवानी एक मस्त झालेलं आहे. तर चला आता आपण पट्टी पापडला सुरुवात करूया. पहा अतिशय मस्त असं पीठ झालेलं आहे. पाहू शकता एका फळीला मी कशी अटॅच केलेली आहे मिशन. अगदी शेवायची मिशन अटॅच करतो त्याप्रमाणेच अटॅच करायची आहे आपल्याला. अशा प्रकारे अटॅच केलेली आहे. थोडंसं आपल्याला गोड तेल वरती सोडायचं आहे, जेणेकरून करते वेळेस प्रॉब्लेम येणार नाही. आणि मस्त असा गोळा पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला गोळा घालून घ्यायचा आहे. पहा अगदी झट पाहू शकता हाताने अशा प्रकारे मस्त असा गोळा करायचा आहे आणि घालायचा आहे. पहा किती सुंदर आपली पट्टी येत आहे. अशी पट्टी येत असताना आपण कात्रीनं अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या अंतरावर तुम्ही कट करू शकता मैत्रिणींनो. अशा प्रकारे पाहू शकता किती सुंदर पट्टी येत आहे, कारण मस्त असं आपलं सारण झालेलं आहे. हां, एकच नंबर घोटीव अशी आपली पट्टी आलेली आहे. आणि आता आपल्याला पाहू शकता किती सुंदर पट्टी आहे, घोटीव आलेली आहे. अशा प्रकारे कट करून वाळू द्यायची आहे. अशा प्रकारे मोठमोठ्या पट्ट्या मी तोडून घेतलेल्या आहेत. भरपूर असे झालेले आहेत. थोडे सुकल्यानंतर मी कात्रीनं कट करणार आहे. अगदी मोठ्या मोठ्या मी सुरुवातीला करून घेतलेल्या आहेत. थोडेसे सुकल्यानंतर आता मी कट करणार आहे. आता एकही तडा गेलेला नाही, चिरली नाही, अखंड अशी पट्टी आणि घोटीव अशी पट्टी झालेली आहे आपली. पहा भरपूर अशा लांब लांब पट्ट्या झाल्या आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनी मी बारीक बारीक कट करणार आहे. पाहू शकता थोडंसं सुकल्यानंतर मी आता पट्टी आपल्याला जे माप पाहिजे त्यानुसार कात्रीनं कट करत आहे. अशा प्रकारे आता मी थोडे सुकल्यानंतर मी मोठमोठ्या पट्ट्या कट करून घेणार आहे. आता अगदी आपले पट्टी पापड पूर्ण एक किलोचे वाळून तयार झालेले आहेत. हे तीनशे ते साडेतीनशे पट्ट्या अशा प्रकारच्या झालेल्या आहेत. लहान केल्या तर साडेतीनशे होतात आणि मोठी केली तर तीनशे होतात. तुम्हाला हे महिला उद्योग खूपच परवडणारा आहे. वीस रुपयाचे रेशनचे तांदूळ आणि किलो एक किलोचं पॅकेज तुम्ही दोनशे रुपयाला विकू शकता आणि जर तांदूळ त्यांचे असतील तर दीडशे रुपयाला तुम्ही करून विकू शकता. अशा प्रकारे मस्त ही महिला उद्योग घर बसल्या बसल्या व्यवसाय महिलांसाठी अ अप्रतिम असा आहे. पाहू शकता किती सुंदर पट्टी झालेली आहे. मी मोठीही पट्टी कट केलेली आहे आणि छोटीही कट केलेली आहे. मेजरमेंट अगदी ॲक्युरेट आहे. आणि आता आपण नवीन ट्रिक्स वापरलेली आहे ह्याच्यात, तो म्हणजे पापडखार. त्याच्यामुळे आमचा धंदा दुप्पट चालू झालेला आहे. इकडल्या साईडला मी महिला उद्योगमध्ये हे हा कंटिन्यू आमचा बारमाही चालणारा बिझनेस आहे. तर चला आता मी तुम्हाला तळून दाखवते.
कढई घेतलेली आहे, भरपूर असं तेल घातलेलं आहे. तेल कडक झाल्यानंतरच आपल्याला पापड तळायचे आहेत. आता मी तुम्हाला एक पट्टी घेऊन द्या दाखवते. अतिशय अशी छोटीशी घेतलेली आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे. पाहू शकता पट्टी टाकते वेळेस कशी होती आणि हो का तळल्यानंतर पहा कसे बबुल्स आलेले आहेत आणि किती मस्त फुललेली आहे. पांढरी शुभ्र झालेली आहे, कारण आपण तांदूळ स्वच्छ असं धुवून यूज केलेला आहे. आता आणखीन एक तुम्हाला दाखवते. भन्नाट चव देते. अगदी आपण लहान होतो आणि आपल्याला रुपयाला चार पापड भेटत होते तांदळाचे, अगदी ती टेस्ट आहे. पाहू शकता किती मस्त फुललेली आहे. हा आणि पापड टाकणखार सॉरी. पाहू शकता आणखीन एक तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर असं पापड होतात. अगदी मार्केटची टेस्ट आहे ह्याला, ह्या पापडला. पाहू शकता किती सुंदर पापड झालेले आहेत, किती भन्नाट फुललेला आहे आणि किती बबूल छान आलेले आहेत. आणखीन एक तुम्हाला दाखवते. कोणताही असू द्या, प्रोसेसनुसार जर तुम्ही योग्य केलं ना ही प्रोसेस तर पापड नक्कीच असे होणार आहेत. पाहू शकता अगदी भरपूर असे फुलत आहेत. छोटा जरी असला तरी भरपूर असं फुलत आहे. आणखीन तुम्हाला दाखवते पहा, फक्त तेल गरम झाल्यासच आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मार्केट टेस्ट लागते, अगदी खुसखुशीत आणि तोंडाला चव देणारी ही रेसिपी आहे. आता मी तुम्हाला दाखवते पहा, फक्त तेल गरम झाल्यासच आपल्याला टाकायचं आहे. भरपूर अशी फुलते. टाकते वेळेस लहान होती आणि तळल्यानंतर पाहू शकता किती मस्त आपली पट्टी फुललेली आहे. अशाच प्रकारे आणखीन एक टाकते. पहा किती सुंदर कढईत सध्या मावना गेले. अशा प्रकारे मस्त अशी आपली पट्टी झालेली आहेत. अशाच प्रकारे आता मी तळून घेते. अशा प्रकारे मस्त असे आपले तांदळाचे पट्टी पापड नवीन पद्धतीनं केलेले तळून झालेले आहेत. तर पाहू शकता अगदी कोणतेही पट्टी पापड पहा, ह्याला बबल्स कसे आलेले आहेत, किती परिपूर्ण फुलले आहेत. तुम्हाला हे पट्टी पापड खाल्ल्यानंतर लहानपणीची नक्कीच आठवण येईल. लहानपणी जेव्हा आपण पानपट्टीवर जात होतो तेव्हा आपल्याला दहा पैशाचे चार पट्टी पापड किंवा तांदळाचे पापड भेटत होते. अगदी तशीच खुसखुशीत ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तरी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहता तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच मस्त खुसखुशीत आणि तुमच्या आवडत्या रेसिपीला आणखीन परत घेऊन येते मी. Bye, take care.